नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो घाटकोपर असल्फा इथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याकडं आहेत वार्ड क्रमांक 160चे नगरसेवक kiranbhau landage. जाणून घेऊया आज जयंती निमित्त काय बोल. सर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे, तर काय सांगाल?
खरं तर आज भारत देशाला खऱ्या अर्थाने ज्यांनी संविधान दिलं आणि ज्या संविधानाच्या जोरावर अखंड देश चालतोय, त्या संविधानाचे जनक म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांची 133वी जयंती आहे आणि आज म्हणजे पूर्ण भारत देशामध्ये जर पाहायला जाल तर अखंड भारत देशातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये आज मोठ्या जल्लोषाने उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली जाते. तसंच आज आमच्या प्रभाग क्रमांक 160मध्ये सुद्धा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे चौक समितीच्या वतीने सुद्धा आपण पाहू शकता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असताना सुद्धा त्यांच्यासोबत ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी योगदान दिलं त्या प्रमुख महामानवांचं सुद्धा या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं, त्यांनाही आदरांजली वाहण्यात आली. खरोखर एक मोठा आणि वेगळा उपक्रम या ठिकाणी आमच्या समितीच्या वतीने राबवण्यात येत आहे. आज अखिल असल्फा जयंती उत्सव समितीच्या वतीने सुद्धा मोठी मिरवणूक, जी की 5 ते 6 हजार लोक त्या मिरवणुकीमध्ये सामील असतात, अशी भव्य दिव्य अशी शोभायात्रा मुकुंदराव आंबेडकर नगरपासून ते असल्फा मेट्रो स्टेशनपर्यंत निघणार आहे. त्यामुळे एकंदरीत आमच्या वॉर्डमध्ये जे आहे एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लहान मुलांपासून, महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळे मोठ्या उत्साहाने या जयंतीमध्ये सामील झालेले आहेत. एवढंच नाही तर ही जयंती साजरी करत असताना प्रत्येक जण हे भावना मनामध्ये बाळगून आहे की फक्त नाचून नाही तर वाचून सुद्धा आपल्याला बाबासाहेबांचे विचार आत्मसात करायचे आहेत आणि त्या माध्यमातून सगळी येणारी नवीन पिढी जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणाकडे वाटचाल करत आहे, मोठ्या मोठ्या उच्च पदावर येत आहेत. आज आमच्या विभागातून कितीतरी मोठे अधिकारी घडत आहेत. आज आमचे हनुमानजी लोंढे काका यांना सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक पुरस्कार जाहीर झालेला आहे. खरोखर याचा आम्हाला अभिमान आहे. तसंच या सरकारचा मी मनापासून धन्यवाद देईन. या सरकारने आमच्या या चौक समितीच्या विनंतीला मान देऊन आणि अण्णाभाऊ साठे स्मारक जे बरेच वर्षापासूनची आमची मागणी होती ती मागणी मान्य करून जवळजवळ एक 400 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर करून या चिरागनगर ठिकाणी ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचं घर होतं, वास्तव्य होतं, ते घराच्या ठिकाणी भव्य असं मोठं स्मारक हे आमच्या एकनाथ शिंदे सरकारच्या वतीने लवकरच त्याचं काम सुरू करण्यात येणार आहे. आम्हाला खरोखर या गोष्टीचा अभिमान आहे आणि आम्ही आमच्या सरकारचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत विचार पोहोचवणाऱ्या खऱ्या समाजसेवकांची एक आठवण म्हणून ते स्मारकाचं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
सर, आपण युवा नगरसेवक म्हणून आहात, तर मग ह्या जयंतीनिमित्त आपण युवांना काय मार्गदर्शन?
खरं तर युवांना एकच मार्गदर्शन करेन की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील किंवा क्रांतीसूर्य आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, या सर्व महापुरुषांनी आपल्या देशाला काही ना काहीतरी एक विचार दिलेला, एक विचारधारा दिली आणि त्या विचारांवर आजच्या घडीला आपण चालणं फार गरजेचं आहे. हे देश घडवण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आज आपली येणारी पिढी जी आहे ही पूर्वीच्या काही वर्षांपूर्वी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाकडे वळली होती. दारू असेल, गुटखा असेल किंवा अंमली पदार्थ असतील त्याकडे वळत होती. पण आता येणाऱ्या गेल्या 1-2 वर्षामध्ये असं जाणवत आहे की येणारी पिढी ही जास्त करून IT क्षेत्रामध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल किंवा सांस्कृतिक असेल, अशा खेळ असेल, स्पोर्ट्स असतील, या माध्यमातून चांगल्या प्रकारे वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते. शासनाकडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सहकार्य मिळताना पाहायला मिळतं. त्यामुळे येणाऱ्या पिढीने एकच करायला हवं की कशा पद्धतीने आपल्या कुटुंबाचं, आपल्या विभागाचं, आपल्या मुंबईचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव कसं जगाच्या पाठीवर आपल्या माध्यमातून आपल्यामुळे नोंदवलं जाईल अशा प्रकारची काहीतरी गोष्ट करायला पाहिजे, अशा प्रकारचा अभ्यास करायला पाहिजे, अशा प्रकारच्या खेळामध्ये काहीतरी प्रावीण्य मिळवलं पाहिजे. अशा घटना ज्यावेळेस घडतील त्यावेळेस साहजिकच देशासाठी आपण काहीतरी बलिदान दिल्याचं, काहीतरी कार्य केल्याचं आपल्याला भासवेल. कारण का आता लढाई करण्यासारखं काही राहिले नाही.
पहिले अगोदरचे जे महामानव होते त्यांना समोर लढण्यासाठी इंग्रज होते, त्यांना लढण्यासाठी मुघल होते. त्यामुळे आता ती परिस्थिती राहिली नाही. आता काही राज्यकर्ते जे असतात हे देशांतर्गत आपल्या विविध समाजांमध्ये एकमेकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण आजची येणारी पिढी जी आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सामंजस्य, त्यांना माहिती आहे की जातीभेद करून किंवा वेगवेगळ्या ह्याच्या धर्माच्या नावाखाली एकमेकांची भांडणं करून काही आपल्याला साध्य होणार नाही. त्यामुळे समजूतदार लोकांनी समाज घडवला पाहिजे आणि त्या समाजाच्या माध्यमातून लोकांचं भलं झालं पाहिजे. या हिशोबाने येणारी पिढी कार्य करते आणि खरोखर त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. हे कार्य असंच युवकांच्या माध्यमातून चालू राहू अशी माझी युवकांना विनंती राहील. Thank you. आपल्या सर्व प्रेक्षकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, jay Maharashtra.
हे होते वार्ड क्रमांक 160 चे नगरसेवक kiranbhau landage. तर नाचून नाही तर विचारांची jayanti झाली पाहिजे. कॅमेरामॅन विवेक सह मी विजय केदार, Marathi Network News, Asalpha Ghatkopar.